हे गणपतीचे टी शर्ट आहेत.
ओके, अशा टाईपमध्ये मिळून जातील काय? असे काही पॅटर्न्स आहेत. आणि हा कुठला कपडा कुठला
हा आहे ॲडव्हान्स फॅब्रिक आहे.
मध्ये मिळून जातील. आणि तुम्हाला प्रिंटिंग वगैरे बघा, प्रॉपर अशी प्रिंटिंग वगैरे करून मिळेल.
हम्म. आपल्याकडे फुल टी शर्ट पण मिळतात.
हे स्वतःच तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ना?
हा हा स्वतःचा.
स्वतः शिवतात हे.
हे पोलो नेक,
ओके, हे पोलो नेट मध्ये.
स्पोर्ट्ससाठी जॅकेट्स लागतात रेग्युलर यूजसाठी.
ओके, सुपर पॉलीमध्ये. ओके, हे रेग्युलर यूज साठी.
हा, आणि हे थंडीसाठी झिपर्स आहेत.
अरे वा, थंडीसाठी पण आहे तुमच्याकडे.
ह्या सुपर पॉलीच्या ट्रॅक्स पण आहेत, त्याच्यामध्ये पण अलग अलग डिझाईन.
ते कपड्यामध्ये फरक काय असतो, वेगवेगळे असतात ते?
हे स्ट्रेचेबल असतो फोर वे.
Okay
हा ॲडिडास फॅब्रिक आहे, एन एस लायक्रा बोलतात.
ओके okay
याच्यामध्ये पण व्हरायटी आलं. हे सुपर पॉली फॅब्रिक.
ओके
इकडे भरपूर स्टॉक आहे, अवेलेबल आहेत सर्व डिझाईन.
ओके. आणि या साईडला पण आपण पाहू शकतो बराच सारा स्टॉक यांच्याकडे. ट्रॅक पॅन्ट पाहिजे तुम्हाला, शॉर्ट्स. ओके, आता ही डिझाईन इथे पूर्ण तयार होते काय?
हा हा हे आता प्रिंटिंग निघत आहे. हे अशी पूर्ण एक टी शर्टची प्रिंट.
आता ही प्रिंट याच्यावर ठेवणार काय?
हा, हे कपड्यावरती हे अशी प्रिंट होते.
ओके, अशा रीतीने. तर आता आपण आलो त्यांच्या गार्मेंट मध्ये. मग हे पूर्ण कटिंग झाल्यानंतर मग अशा रीतीने पूर्ण शिवून होणार.
हा हा
म्हणजे कोणाला समजा ते प्रिंटिंग प्रिंटेड नको तर एम्ब्रॉयडरी.
मंडळाचं नाव वगैरे पाहिजे असेल तर कॉलरवरती नाव पण
ओके, असं कॉलर वरती पण तुम्ही नाव म्हणजे प्रत्येक ह्याला तुम्ही प्रत्येक बनवणाऱ्याला वेगवेगळं ठेवलेलं.
फ्लॅट मारून नंतर प्रेसला जाणार. हा, हे आता प्रेस होत आहे पूर्ण टी शर्ट. अशा प्रकारे आपले टी शर्ट कंप्लीट झालेले आहे. हा, रेडीमेड पण मिळतं.
ओके, शिवून सुद्धा मिळेल.
हा, शिवण सुद्धा.
मग आपल्याकडे प्रत्येक उत्सवाला मिळून जातील ना?
हा, प्रत्येक गण
गणेशोत्सव झालं. हे समोर पाहू शकतो हेमा इंडस्ट्री आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे हे लालजी मेहनोत्रा टेक्निकल इन्स्टिट्यूट आहे. इकडून तुम्हाला समोर सरळ चालत जायचं आहे. इथून तुम्हाला सरळ आतमध्ये सरळ चालत जायचं आहे. इथून तुम्ही आतमध्ये आलात की तुम्हाला समोर हा दिसेल श्री स्वामी समर्थ उद्यान आहे. श्री स्वामी समर्थ उद्यान आहे. इथून परत आपल्याला पुढे चालत जायचं आहे. इथे पुढे चालत आलात की हा समोर तुम्ही पाहू शकता, हे आहे कमल स्पोर्ट्स. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिले तुम्हा सर्वांना गणपती बाप्पा मोरया. जसं की गणेशोत्सवास लवकर येतोय, तर त्यासाठी मंडळांना टी शर्ट्स लागतात, सोबतच काही स्पोर्ट्स असतात त्यासाठी सुद्धा आपल्याला टी शर्ट्स वगैरे लागतात, ट्रॅक्स लागतात, शॉर्ट्स लागतात. तर त्यासाठी आपण आलो आहोत जोगेश्वरी पूर्वेला कमल स्पोर्ट्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे टी शर्ट्स, शॉर्ट्स, ट्रॅक्स हे सगळं पाहायला मिळतं, ते सुद्धा होलसेल आणि रिटेलमध्ये. तर ते आज या व्हिडिओतून तुम्हाला दाखव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला जरा जरा स्किप करू नका. मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला व्हिडिओ आपण मग व्हिडिओमध्ये. नमस्कार दादा, सर्वात पहिले तर आपलं Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती खूप स्वागत आहे आणि माझं नाव आहे रोहन किशोर. तर सर्वात पहिले आपलं नाव?
Ram Manohar Shinde.
Okay, तर आपल्याकडे एक्झॅक्टली कपड्यांमध्ये काय काय व्हरायटी आणि काय काय मिळतं?
Sportswear, all sportswear आहे.
ओके,
हा,
त्याच्यामध्ये काय काय आहेत, म्हणजे कपडे कुठले कुठले व्हरायटी मध्ये काय काय मिळेल तुमच्याकडे?
स्पोर्ट्सचे जेवढे व्हरायटी आहेत ना तेवढे सर्व भेटणार.
ओके, म्हणजे शॉर्ट्स वगैरे काय काय त्याच्यामध्ये?
हां, शॉर्ट्स वगैरे, track suits, T shirt, zipper, बरमोडे.
Okay, okay Okay, हे सगळं मिळून जाईल.
हां,
तरी आपल्याला या या क्षेत्रामध्ये किती वर्ष झाली तरी?
अठरा वर्ष झाली आहेत.
अठरा वर्ष पूर्ण झाली.
हां,
तर आता काय काय व्हरायटी दाखवायला एक सुरुवात करा ना तुम्ही.
टी शर्टपासूनच सुरुवात करूया.
ओके, दाखवा.
हे गणपतीचे टी शर्ट आहेत.
ओके, अशा टाईप मध्ये मिळून जातील काय?
हां
त्याच्यामध्ये पॅटर्न्स वेगवेगळे असे मिळून जातील काय असे?
हा, वेगवेगळ्या पॅटर्न आहेत.
हे प्रिंटिंग वगैरे तुम्हीच करून देता?
हा, आम्हीच देतो करून.
ओके, अजून कुठले कुठले व्हरायटी याच्यामध्ये?
ऑल व्हेरायटी खूप सारे आहेत.
ओके, असे सगळे व्हरायटी मिळून जातील काय?
हा,
ओके, बघा असे काही पॅटर्न्स आहेत. आणि हा कुठला कपडा कुठला?
हा आहे ॲडव्हान्स फॅब्रिक आहे.
ओके, ऍडव्हान्स फॅब्रिक मध्ये.
हा,
ओके
हा फॅब्रिक आहे ट्रायपीट.
ओके, अशामध्ये पण व्हरायटी आहेत काय?
हा,
ओके
हा रिबॉक नेट फॅब्रिक आहे.
ओके, अशा टाईप मध्ये मिळून जातील.
हम्म.
आणि तुम्हाला प्रिंटिंग वगैरे बघा प्रॉपर अशी प्रिंटिंग वगैरे करून मिळेल.
हम्म. हम्म. आपल्याकडे फुल टी शर्ट पण मिळतात.
ओके, असे फुल लेंथ मध्ये पण मिळतील काय?
हा,
ओके
व्हेरायटी अलग अलग आहेत.
ओके, याच्यामध्ये व्हरायटी मिळून जातील बऱ्याच साऱ्या.
हा, जशी प्रिंट पाहिजे तशी भेटणार.
जशी प्रिंट पाहिजे तशी मिळून जाईल. हे स्वतःच तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ना?
हा हा, स्वतःचा.
स्वतः शिवतात हे.
हा
आणि बघा शिवून एकदम प्रॉपर एकदम व्यवस्थित शिवलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही.
हा, आणि असे म्हणजे कंपनीसाठी असतात ना कॉटन फॅब्रिक, त्याच्यात ते पण भेटेल.
ओके, हे कॉटन मध्ये पण मिळून जातील तुमच्याकडे.
हा, कॉटनमध्ये पण मिळून जाईल.
ओके
हे पोलो नेक.
ओके, हे पोलो नेट मध्ये असे पण काही मिळून जातील तुम्हाला.
हा, स्पोर्ट्ससाठी जॅकेट्स लागतात.
ओके, सुपर पॉलीमध्ये जॅकेटमध्ये बघा कपडा पण खूप चांगल्या क्वालिटीमध्ये, एकदम क्वालिटी पण खूप चांगली आहे जॅकेट्समध्ये पण.
हा,
आणि याच्यामध्ये अजून कुठला आहे?
हे फॅन्सीसाठी, रेग्युलर यूजसाठी.
ओके, हे रेग्युलर यूजसाठी.
हा, जीपर्स.
ओके,
आणि हे थंडीसाठी जीपर्स आहेत.
अरे वा, थंडीसाठी पण आहे तुमच्याकडे.
हा,
खूप एकदम हेवी क्वालिटीमध्ये, एकदम कपडा पण चांगला आहे, एकदम जाडसर आहे कपडा.
कलर्स पण आहेत.
ओके, याच्यामध्ये कलर पण मिळून जातील.
हा,
याच्यामध्ये सिंगल पीसची काय कॉस्ट पडेल तरी याची?
तरी सहाशे पासून स्टार्ट आहे.
ओके, हे सहाशे पासून स्टार्ट आहे.
हा
ओके, बघा कपडा पण मस्त आहे याच्यामध्ये पण, सिक्स हंड्रेड मध्ये पण.
हा, ह्या सुपर पॉलीच्या ट्रॅक्स पण आहेत, अलग अलग डिझाईन्स.
ओके, याच्यामध्ये मिळून जातील का?
हा, अजून फोर वे मध्ये पण आहेत.
ओके, ते कपड्यामध्ये फरक काय असं वेगवेगळे असतात ते?
त्याच्यामध्ये पण अलग अलग डिझाईन. हे स्ट्रेचेबल असतो फोर वे, चारही साईडला स्ट्रेच होतो.
ओके, फोर वे मध्ये पूर्ण स्ट्रेच होतं.
हा,
ओके,
हा ॲडिडास फॅब्रिक आहे.
ओके.
हा, त्याच्यामध्ये पण अलग अलग डिझाईन भेटून जाणार.
ओके, याच्यामध्ये पण डिझाईन वेगवेगळ्या मिळून जातील.
हा, हे एक आहे चेक्स.
ओके, ह्याच्यामध्ये का?
हा, याच्यामध्ये पण तीन कलर मिळून जातील. Track pant.
Okay.
ह्या शॉर्ट्स एन एस लायक्रा बोलतात.
ओके,
याच्यामध्ये पण व्हरायटी अलग अलग मिळून.
याच्यामध्ये पण व्हरायटी वेगळ्या मिळून जातील.
हा,
ओके.
हे सुपर पॉली फॅब्रिक.
ओके.
याच्यामध्ये पण अलग अलग डिझाईन्स अवेलेबल आहेत.
ओके.
ही फोर वे आहे.
ओके, शॉर्ट्समध्ये.
शॉर्ट्स. हां, ह्या पण मिळून जातील सर्व, चार कलर अवेलेबल. इकडे भरपूर स्टॉक आहे, अवेलेबल आहेत सर्व डिझाईन.
ओके.
जे कोणाला सिंगल पीस लागेल ते मिळून जातील.
ओके. ओके. ओके, क्वांटिटीमध्ये पाहिजे, क्वांटिटीमध्ये सुद्धा मिळून जातील.
क्वांटिटीमध्ये बनवून भेटतात.
आणि आता गणपती गणेशोत्सव येतोय, बरोबर आहे?
हा, गणेशाच्या आता ऑर्डर चालूच आहेत, बुकिंग तर चालूच झालेलं आहे.
ओके. ओके, त्यासाठी पण तुमच्याकडे मिळून जातील.
हा, मिळून जातील अवेलेबल,
तर इथे पण बराच सारा स्टॉक यांच्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना रेडीमेड पाहिजे रेडीमेड सुद्धा मिळून जातील, शिवून पाहिजे शिवून सुद्धा मिळून जातील.
शिवून मिळून जातील.
पण शिवून पाहिजे असेल तर तुम्हाला क्वांटिटीमध्ये मिळेल, बरोबर ना?
हा, क्वांटिटी कम से कम दहा हा दहा पीस पासून पुढे चालू.
हा, सिंगल पीस मिळणार नाही. हा, कमीत कमी दहा पीस पाहिजेत.
हा,
ओके, आणि आपल्याकडे किती वर्षापासून मिळून जातील तरी पण?
एक वर्षापासून तेव्हा बिग साईज पण मिळून जाईल.
ओके, आणि या साईडला पण आपण पाहू शकतो बराच सारा स्टॉक यांच्याकडे. ट्रॅक पॅन्ट पाहिजे तुम्हाला, शॉर्ट्स पाहिजेत, वेगवेगळ्या प्रकारचे कपडे सुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे बघा, खूप सारा स्टॉक आहे यांच्याकडे अवेलेबल. समोर इथे पाहू शकता जॅकेट्स मिळून जातील बरेच सारे. तर असे बरेच सारे आहेत. अजून काय आपण दाखवणार आहेत आपल्या व्ह्युअर्सला?
व्ह्युअर्सला आता कारखान्यामध्ये कशी टीचिंग होते ते दाखवू शकतो.
ओके. ओके, चालेल, चला मग जाऊया आपण तिकडे.
ओके, हा आपला प्रिंटिंगचा युनिट आहे.
ओके.
हा, डिझाईन बनवत.
ओके, आता ही डिझाईन इथे पूर्ण तयार होते काय?
हा हा, पहिले अशी कम्प्युटरवरती डिझाईन बनवावी लागते.
ओके. ओके.
हा हा, हे आता प्रिंटिंग निघत आहे.
ओके.
कोकणची डिझाईन ती आता कम्प्युटरवरती बघितली ती.
ओके, म्हणजे प्रिंटिंग वगैरे पण तुमच्याकडेच होऊन जातं.
हा, सर्व. हे अशी पूर्ण एक टी शर्टची प्रिंट आहे, बॅक फ्रंट. आता प्रिंट निघाली आहे. आता प्रिंट अशी मारायची आहे. ते दाख- ठेवताना दाखवतो दादा, हे ठेवा.
आता ही प्रिंट त्याच्यावर ठेवणार काय?
हा, हे कपड्यावरती ठेवायची अशी आणि ती हीट होते.
कपड्यावरती ठेवून पूर्ण प्रेस होणार आतमध्ये.
हा, प्रेस होणार आणि ते कपड्यावरती प्रिंट उतरणार. या अशी प्रिंट होते.
ओके, अशा रीतीने प्रिंट होते काय?
हा,
हे आपल्याला प्रिंट त्यांनी दाखवले कशा रीतीने, ते डेमो दाखवले आपल्याला, प्रॉपरली एकदम व्यवस्थित करून जातं हे.
ती होऊन आता आपण कारखान्यामध्ये जाणार आहे, शिलाई कारखाना.
ओके, आता कारखान्यामध्ये शिलाईचं आपण पूर्ण बघणार आहोत ना.
हा, शिलाई. हा,
तर आता आपण आलो त्यांच्या गार्मेंटमध्ये. हे पूर्ण यांचं गार्मेंट आहे. या ठिकाणी शिलाई वगैरे कटिंग वगैरे सगळं काही होतं. आपण आता पाहणार आहोत.
हे आता म्युझिकचे
ओके, हे पूर्ण कटिंग होणार का टी शर्ट?
टी शर्ट कटिंग होणार. हा
या ठिकाणी पूर्णपणे टी शर्ट कशा रीतीने कटिंग होते तुम्हाला माहिती पडेल.
हा
असा प्रॉपरली बघा साईज वगैरे घेऊन पूर्णपणे कट करून देतात.
हा,
मग हे पूर्ण कटिंग झाल्यानंतर मग शिलाई इकडे शिलाई वगैरे सगळं इथेच होतं.
शिलाई होत सर इकडेच होतं सर्व तयार.
ओके, अशा रीतीने पूर्ण कटिंग होऊन असे पूर्ण कट झाले.
चालू झालं. त्याच्यानंतर टी शर्ट असं हे होऊन शिलाई
ओके, इथे टी शर्ट या साईडला शिलाई होते ना. ओके,
बनवायला गेलं पट्टी हा दाखव, शिलायला सुरुवात झाली आहे.
हम्म, ओके, अशा रीतीने पूर्ण शिवून होणार.
हा हा हे प्लॅकेट पट्टी बोलतात.
ओके, म्हणजे टोटली पूर्णपणे कटिंग पासून ते शिलाई पासून ते प्रिंटिंग पर्यंत पूर्ण तुमच्याकडे बनवून जातं.
हा हा पॅकिंग पर्यंत. हा सर्व.
ओके
हे आता सिंगर वरती चालू आहे, नंतर ते ओव्हरलॉक वरती जाणार.
ओके ओके
हा एक कपडा आहे.
ओके, हा कुठला कपडा आहे एक्झॅक्टली?
हा हा पोलो मॅटी बोलतात.
ओके, त्याच्यामध्ये काय याच्यामध्ये पण मिळून जाणार का टी शर्ट आपल्याकडे?
हा हा याच्यामध्ये पण मिळून जाणार.
ओके
आणि हे एम्ब्रॉयडरी आहे, टिचिंग आहे.
ओके, ही एम्ब्रॉयडरी स्टिचिंग आहे का पूर्ण?
हा
म्हणजे कोणाला समजा ते प्रिंटिंग प्रिंटेड टाईप नको तर एम्ब्रॉयडरी पाहिजे तर मिळून जाईल.
मंडळाचं नाव वगैरे पाहिजे असेल तर ते मिळू शकतं. हा हा हे बघा असा लोगो मारून मिळू शकतो.
ओके, अशा टाईप मध्ये पण तुम्हाला मिळून जातील बघा. ओके, असा लोगो मारून देणार काय?
हा
ओके ओके
आणि पाहिजे असेल तर कॉलर वरती नाव पण.
ओके, असं कॉलर वरती पण तुम्ही नाव मारून देता.
हा आता ओव्हरलॉक चालू आहे, ओव्हरलॉक वरती चालू आहे.
ओके ओके,
हे पॅरे ब्लॅक धागा लागत.
म्हणजे प्रत्येक ह्याला तुम्ही प्रत्येक बनवणाऱ्याला वेगवेगळं ठेवलेलंच आहे असं सेपरेट सेपरेट,
हा हा सेपरेट.
म्हणजे एक एक काम प्रत्येकाला दिलेलंच आहे की अशा रीतीने करायचं.
हा ह्याच्या रीतीने करायचं टी शर्ट.
असं प्रॉपरली रेडी होत आहे. त्याच्यानंतर मग फिनिशिंग लास्ट काय असते?
लास्ट कॉलर परत सिंगर वरती लागणार, नंतर फ्लॅट वरती जाणार, नंतर आयर्न होणार इस्त्री.
ओके ओके
हे बॉटम फ्लॅट मारून नंतर प्रेसला जाणार.
ओके, हे शिलाई झाल्यानंतर नंतर प्रेस जाणार आहे पूर्ण.
हा प्रेसला जाणार. हा धागा कट करून.
ओके, आता काय धागा कटिंग चालू आहे ना?
हा धागा कटिंग, धागा कटिंगच्या नंतर प्रेस होणार.
ओके, याच्यानंतर प्रेस होणार.
हा हा हे आता प्रेस होत आहे पूर्ण टी शर्ट.
ओके, आता हे पूर्ण प्रेस होणार, मग झालं तयार झालं त्यानंतर.
हा हा एकदम रेडी. अशा प्रकारे आपले टी शर्ट कंप्लीट झालेले आहे.
ओके, अशा रीतीने पूर्णपणे तुम्ही बनवून द्याल.
हा
तर आपल्याकडे रेडीमेड पण मिळेल मिळतं ना?
हा रेडीमेड पण मिळतं, हा शिवण सुद्धा मिळतं,
ओके, शिवून सुद्धा मिळेल. ओके, आणि होलसेल आणि रिटेल दोन्ही अवेलेबल आहे ना आपल्याकडे?
अवेलेबल आहे.
होलसेलमध्ये मिनिमम किती क्वांटिटी तरी घ्यावी लागेल?
पंधरा टी शर्ट.
ओके, पंधरा टी शर्टची क्वांटिटी घ्यावी लागेल.
हा
आणि रिटेलमध्ये कसं आहे, रेडीमेड कुठलाही असेल तो घ्यावा लागेल ना?
हा सिंगल पीस मिळू शकतो.
ओके, मग आपल्याकडे प्रत्येक उत्सवाला मिळून जातील ना?
हा प्रत्येक गणेशोत्सवाला.
गणेशोत्सव झालं, परत आपलं स्पोर्ट्ससाठी झाले.
हा स्पोर्ट्ससाठी झाले, ए वन कंपनीसाठी शिवतात पोलो टी शर्ट, ते पण मिळून जातील.
ओके ओके, सगळं मिळून जाईल आपल्याकडे.
हा
आणि आपलं हे जे शॉप आहे एक्झॅक्टली आता या ठिकाणी यायचं कसं लोकांनी आता?
अंधेरीवरून फोर फोर वन बस आहे आणि थ्री थ्री नाईन आहे.
ओके
सरोदय नगर बस स्टॉप आहे.
ओके, सरोजनगर बस स्टॉप आहे. आणि स्टॉपला उतरून मग?
हा, और कब्रस्तान रोड स्टॉपला उतरून कब्रस्तान रोड आहे, तिथे कब्रस्तानच्या बाजूलाच आहे Kamal sports.
ओके okay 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 चालेल. आणि समजा कोणाला यायला नाही जमलं या ठिकाणी,
हा, तो ऑनलाईन आहे, बुकिंग करू शकतो.
ओके, ऑनलाईन सुविधा सुद्धा आहे आपल्याकडे.
हा, ऑनलाईन.
म्हणजे ऑनलाईन सुद्धा, तरी ऑनलाईन मध्ये काय असं लिमिट आहे किती बुक करायचं वगैरे?
हा, पंधरा वीस पासून सुरू.
पंधरा वीस लिमिट पाहिजे तर ऑनलाईन तुम्ही डिलिव्हरी कराल.
हा हा, डिलिव्हरी.
ओके ओके चालेल दादा, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलात. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत यावे अशा मी आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले का टी शर्टचे कलेक्शन, ट्रॅक्सचे कलेक्शन, सोबतच शॉर्ट्सचे कलेक्शन, हे बरेच सारे तुम्हाला या ठिकाणी रेडीमेड आणि शिवून सुद्धा मिळतील. आणि या जे शॉपला झाले टोटली अठरा वर्ष, हे हे शॉप जे आहे ते अठरा वर्ष जुने आहे आणि आपल्या मराठी माणसाचं शॉप आहे. नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या प्रोडक्टचा लाभ घ्या. असेच छान छान व्हिडिओ घेऊन तुमच्याकडे पुन्हा येत राहील. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चला तर मग बाय बाय.